चल आता आहे ना.
आता कुठे निघले?
आता मी गावात जातो ना.
काय ना सारखं गावात सारखं गावात काय आहे?
आता आहे ना स्वयंपाक करून ठेवतो लवकर.
स्वयंपाक केला ना?
येतो. केला.
मग जेवून जाता का?
बर. नाही नाही, जेवत नाही आता, भूकच नाही मला.
मग काय काम नसेल तर काय जाता येणार कारण पाय दुखलं.
नाही नाही, काम आहे थोडंसं.
हा का?
हम्म.
बरं बरं, लवकर या, पाण्या पावसाचं तिकडे जाऊन तिकडे बसता तुम्ही.
ते तू नाही नाही, तू आहे ना आता जेवण केलं का घरात बाई चांगला दरवाजा लावून.
दरवाजा? अहो हे पाय दरवाजा का फाटक आहे?
अरे लय भारी इथे.
अहो दरवाजा नाही लावला तरी ते सारखंच पडते, लावलं नाही लावलं.
नाही नाही, लावून घ्यायचे. इकडे आहे ना लय लोक विचित्र लोक आहे.
हे बाबा विचित्र लोक सगळं दिसते.
अरे ते आता उद्या आहे ना मी नवा दरवाजा आणतो.
तुम्हाला एक खेप सांगितलं मॅम, मला घर करून द्या, दरवाजा तरी लावून द्यायला.
हे बा, उद्या दरवाजा आणतो मी. उद्या आहे ना.
तुम्हाला माहिती का, जेथे जाते बाब्या शिरप्या रोज डोकं इथून.
ठीक आहे.
मग
आले का चांगला टोकराचा रट्टा द्यायचा ते दिसले का?
तो माहिती ते बाब्या कसं आहे, ते चावलं डोकाच आहे तो.
हा हा, नाही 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 नाही, ती वायर बाय तिकडे एक वायरनं तोडायची.
अहो काय मला ऐकतात का ते? डॉक्टर पळून जातात, डॉक्टर पळून जातात लहान लेकरावानी.
काय? नाही नाही.
ते मज्जा पाहतात माझी.
काय ग मंदा, काय झालं?
अहो, हे पाणी हे घर यांना म्हणा दरवाजा तरी लावा, नाही घर बांधणं होत.
नाही नाही, तिला म्हणलं आण.
अगं तुला माहिती का, सारे गाव यांना काय म्हणत होतं, बाबा आधी घर बांध मग लग्न कर. यांच्या तीन बायका पळून गेल्या या घरामुळं.
हा ना, घरामुळं.
मी राहिली ना मग यायला
नाही नाही,
हा
यायला अक्कल नाही का एवढी?
आता ए उद्या मी आणतो.
बरं का बाबा, तुम्हाला चांगली बायको भेटले, आता तरी घर बांधा.
हा. नाही आता आणतो, तिला म्हणलं त्याच्यामुळेच म्हणलं उद्या.
आणि मला काय म्हणतात, घर लावून बस, दरवाजा लावून.
आता काय लावून बसन ती घर याला?
काय?
हा त्याला दार नाही आहे.
हा पण ते कोणी डोकायचं नाही बुवा.
यांना विचारा, सारखे ते दोघांना डॉक्टर का बाब्या शिरप्या.
बाई ते मला
या चार बायकांनी इतका पैसा गेला माझा.
हा
चार बायकामुळे इतका पैसा गेला का माझा चांगला 20 लाखाचा बंगला झाला आता.
हा हा, मग तुम्ही बायको आणता परत सोडून द्यायची म्हणलं पैसे भर लागते ना.
एवढा पैसा घ्या. अहो त्या राहती नाही, असं नाटकं करते आणि काय.
तुम्ही घरच नाही बांधते, अशा उघड्यावर झोपायला येते बायकायला, आणि मग कशा राहतील त्या?
आता त्या बायका पाहिजे पैसा गेला माझा, काय करणार
मग
आपण करायचंच नाही
आहे?
आता तरी सुधरा, मी आहे ना, सुधरा आता.
ना.
नाही आता उद्या दरवाजा आणतो आणि आपण पुढच्या महिन्यात आहे ना कुदळी मारू बंगल्याला.
हा बाय, आता पाणी पावसाचे दिवस आले, इकडून तिकडून सारं गळण ते.
हा. नाही नाही, काहीतरी करतो आता.
त्या संडासाला पडदा लावले साडीचा.
संडासला पडदा आहे,
मग
आता हे बा,
दाराला पडदा.
हा
संडास मंजूर झाला आपल्याला, ग्रामपंचायतीत केलं
का होते मंजूर
अगं पण मग
होतं.
काय माहित.
का ग म्हणता,
हा?
हा.
हे दिवसाचं जाऊ दे कसं, पण मग रात्रीचं कसं?
असंच असंच जाग सुधरा लागते आम्हाला.
नाही नाही, असंच आहे. या असा पडदा आहे एक, हा पडदा आहे ना असा, हा पडदा आहे ना.
हा
हे पाहिजे हे दरवाजा.
असं पडदा टाकून घ्यायचा.
हा हा, असा पडदा टाकायचा, दगड लावून घ्यायची.
आपण कोणी डोकून पाहिजे ना रात्रीचं.
हा नाही नाही, कोण नाही डोकं तर लाईट बंद करतो मध्ये आम्ही.
तुम्हाला ते शिरप्यान ते माहितीच नाही अजून, ते जिथं चांगली बाई दिसले का तिथे जाते.
मला माहिती आहे, तिला सांगितलं बाब्यान शिरपे आहे ना,
हा
हा
ते आले का सावध राहायचं, मला लगेच फोन करायचा.
अहो किती सावध राहू ते का मला नाही ऐकत.
काय डोकराचा रट्टा आणा.
हो, हे गावच तसं आहे बाबा शिरपत.
मला माहिती आहे ना तिला, त्याच्यामुळं मी आहे ना लय सावध करून जातो.
हा बरोबर आहे.
आपलं घर चांगलं नाही.
तुम्ही काल आला ते?
काय चालले शेतामध्ये?
बरं बरं.
हा चल येऊ का मग?
हा चल, मी येऊ का मग?
हा हा या, तुमचं काम आहे गावात ते.
हा हा, ये ना, दार लावून चांगलं तू आराम कर लागलं तर मधी.
लवकर या जरासं. अहो लावलं नाही सारखं जा तुम्ही,
इकडे घ्या मग.
हा
दिमाग सरकून जाईल. आणि दरवाजा घेतला तर घरी आता येऊ नका, तिकडच जा.
बर बर, दरवाजाच घेऊन येतो मी आता जाऊन.
हा या घेऊन जा.
हा, बँकेत जातो, पैसे काढितो.
दरवाजा लाव म्हणजे लावून फायदा नाही, उघडा करून फायदा नाही.
चालेल चालेल, ठीक आहे, संध्याकाळी लावूनच घेऊ.
दरवाजा दरवाजा लाव म्हणजे किती सांगू मी, दरवाजा लावू.
हा.
10 रुपयाला पैसे, दरवाजाला पैसे नाही तर याच्यातच गेल्या बायका.
काय शिरपतराव कुठं?
मंदा आहे का?
कोण मंदा आहे घरी, पण त्यांच्या नवरा बायकोसले वाद चालू होते हो.
मंदा. हा.
ते घराला दार नाही काही नाही ना, ते दोघातले भांडण चालू. तुम्ही कसं काय तिकडं?
आता तुला काय एवढं खर्च?
खोल पाणी म्हणजे नक्की काहीतरी सेटिंग लावली का ना तुम्ही?
मंदा ग मंदा, करू नका तिची निंदा, तिला लावतो आता मोठा मी धंदा.
हा हा का? तुमच्या?
का घेतो तुला मध्ये बाग तुझ्यात.
हा मला नाही बरं का, तुम्हाला माहिती माझा नवरा कसा आहे, कापून टाकेन मला, त्याच्यामुळे आपण नाही याच्यामध्ये. हा घरी आहे पण तिचा नवरा होता अजून. बर जमलं तुम्हाला?
एकानं त्या
हा बाई ते म्हातारं बेकार बरं का, त्याच्या चार बायका झाले.
म्हातारा जाऊन दे, मी चालू तिकडे. मी सांग लोकांना, लोक माक
अहो, शिरपतराव त्याच्या तुमच्यामुळे त्या चार बायका गेल्या, आता एवढी तरी राहून द्या त्याला म्हातारपणाला.
काय त्याला मी एक बायको नांदून देणार नाही, माझी जिथं इथं.
मग मग तुमचं काय दुश्मनी आहे का?
हा, दुश्मनी त्याच्या माझ्या सासू लाईन मारतात होता पहिला.
दुश्मनी? हा का?
तो तर मी तू खुणच काढत नाही. जर मी त्याला बायको नांदून दिली तर मला शिरपतराव म्हणतात.
बर बर मग बर मी चालले माझ्या नवऱ्याला जर तुम्ही संग बोलता पाहिलं ना तेव्हा शिरपे आहेस तसा.
सांगू नको तुम्ही चालेल.
नाही नाही मी काय सांगू, मी नाही, मला काही घेणं देणं नाही.
हा का घरात कुणी?
काय हो? तुम्ही कसं काय घराच्या लागले?
हं? मला शिरपतराव म्हणतात. सगळ्या बायांचं
मग काय करू मी? श्रीपतराव म्हणतात तर.
घर माझ्याकरता खुलं असतं.
मग घर खुलं नाही, तुम्ही जा घराच्या बाहेर.
हं?
तुमची रोजची मी चाळे पाहिजे लगे ते बावेन तुम्ही
शिस्तीत सांगतो ना,
काय दगड धमकी द्यायला काय मला? मी घाबरत नाही तुम्हाला.
मात्र बोक्सून टाकीन तुला मोकळं करीन.
का आला?
हं. जर आपल्या वा नादा लागत.
मला माहितीये तुम्ही त्याच्या बायका पळून लावल्या, मला माहित झालं ना ते.
मी निम्म्या गावाच्या बायका रांडके केल्या.
मी राणकी, मी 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 आता राणकी झाली, मी लगेच दुसरा नवरा करीन.
हं? अगं तो जेवढा नवरा केला तो रांडकत तुझ्याकडून रांडकत करीन मी तुला. हं.
नाही तर मात्र सांग दुश्मनी, माझा काय दुश्मनी तुझी?
मी प्रत्येक गावाची बाई मोकळी केली.
म्हणजे कॉन्ट्रॅक्ट चालू आहे का तुझा?
तुला काय करायचं?
लोकांचा संसार होऊ दे ना, कसा बी होते तर.
तेव्हा येणार नाही करत. काय राहते पडक्या जापरामध्ये?
संसारी मा.
अगं तुला मोठा बंगला बांधायचो, काचेचा बंगला.
मला नाही लागत.
अगं बंगला की राणी.
मला दरवाजा नाही गेला, दरवाजा नाही गेला.
अरे दरवाजा काय करते? कोण कुत्रे घुसते तिकडे, उंदर घुसते.
माझा संसार मी पाहिल, कुत्रे घुसतात, माणसं घुसतात, काही घुसू दे ना.
नाही सर घुसत का?
नाही एक सांगते.
मग मी घुसला, तो काय दुखलं?
दुखलं माझं.
का काय दुखलं?
पोटात.
हा, अजून पोटाचं काही केलंच नाही ना.
दुखलं ना तुला पाहून.
मला पण दुखलं का?
हा.
अजून कुठं काय केलं? अबाय
नाही बाया, मला हात ना लावायचा.
अंग चोरायचं नाही मला. शिरपतराव बाईगिरी माझं
बाई तिकडं बाईगिरी म्हणे.
ना बाय.
अरे तू एक हाताचा नाही माय.
चला बरं जाऊ दे.
बाईगिरी म्हणजे.
तुला आहे ना
हा, आता आला लाईनीवर, आला लाईनीवर.
माझं, तुला आहे ना, तुला लय मोठा बंगला बांधायचा मागे. तू जर माहीत झाली ना
ते कशी काय म्हातारीची मी.
म्हातारी करावी ना, म्हातारीच्या नावाखाली राय, पण मग माझी म्हणून आहे तुला सांगतो, तुला असा काचेचा बंगला करून देईन.
खरंच.
हा. तुला राणी बने राणी, मी माझी राजाची राणी बने.
पण म्हातारा मला खूप, मला त्यांच्या चार बायका सोडल्या, मला बी सोडून देईन ते.
कसं काय? अरे तो म्हणतोय तसा, बायका त्याला सोडून गेले.
हा का?
तिचे काहीच होत नाही तिथे त्यांना. बायका त्याला पळून गेले तिच्यापासून.
हा का?
तो काही आपण वापरते तो बायाला.
हा.
पैसे जर भरोसा वापरतो तो, पैसा सुद्धा नाही. तो चोऱ्या माऱ्या करतो, लय लय नालायक मात्र आहे.
म्हणून मी घर असे काय नाही है ना.
हा चल ना, तुला बंगल्यात बसत.
आत्ता लगेच?
तू तुला जेवढा बंगला बांधायचा ना, लगेच ती जागा दाव, लगेच उद्या कुदळी मारितो.
लगेच येऊ का?
परवा दिवशी लगेच काम चालू.
हा का?
त्या मात्र जर नाद लागलं ना, त्या मात्र गुण आजार होईल.
हे बरं झालं मला सांगितलं.
त्याचं वसंत वाढत नाही.
हा का?
चार बायका पळून गेल्या, काही होत नाही, ढिल्ले सगळं. त्याला ताट ताट मला ताट पण मस्त लागतो.
चला मग. पण मग आता मग तुम्हाला माणसाला की दुसऱ्या बाईला असंच माणसा जाऊन
कोणला मूर्ख आहे का मी? आधी थोडं धमकून पाहावं लागत आहे.
दमकून पाहा लागत म्हणजे असं नाही, इथं इथं तोंड मार, तिथं तोंड मार, मला असं एका जागीच पाहिजे.
नाही का वहिनी तो
मला आता आता माझ्याकडे आला ना तर माझाच होऊन राहिला पाहिजे मग.
वहिनी वहिनी, तो मला जीव लागत आहे वहिनी. चल ना, चल ना ग वहिनी, चल ना ग, चल ना, आपण जागा कोदाळी मारायची आपल्याला, चल ना.
हा.
चल बरं आपण हं?
पण मी सांगते ते आहे ना दुसऱ्या बाईकडे नाही. हा, त्याच्या बाहेर कोणी आहे का नाही? आणि तुझं तर ठेकीतून तुझं आहे.
ते पहिलं होतं.
पण आता ठेकीकडे जाऊ नको.
लगेच नाही तर चालेल का कुठे?
मी बाहेर का नाही, कोण दिसत नाही बाहेर. चल चल पटकन.
थांब ना, लगेच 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 कुठे मारून चल ना.
कोण दिसत नाही ना बाहेर.
बरं मी काय म्हणतो,
हम्म.
तेव्हा इथं कुदळी मारायची आपल्याला.
इथे बंगला करून द्या ना.
नाही मध्ये अंतर पाहू ना किती आपलं अजून मध्ये किती लांब नाही करायचं पाहू ना. चला माहिती चला.
मध्ये का आला?
अरे किती अंतर तिकडे मजा लागा ना, किती लांब बंगला करायला.
तिथं
मध्ये तर चाल मध्ये गेली ना या बाय. आधी हे काम करून घेऊन मला कुदळी मारू ना. आधी इकडे कुदळी तिकडे कुदळी शेंगल मारू.
हम्म हम्म.
हा तुला पाहिजे तेवढा बंगला बांधला ना, पण तू माझी राणी झाली पाहिजे.
हा ना. मग मी तुझीच आहो आता, आता आता पण तुझीच आहो मी.
हा त्या मात्र त्या मात्रे काय मागायला लागेल, त्या मात्रे काय होतं?
ते म्हाताऱ्याला सोडलं, सोडलं म्हाताऱ्याला. सोडलं ना म्हाताऱ्याला, म्हाताऱ्याला सोड.
हा अरे मग तू मात्र कसं काय बाळी बरं एवढं?
झालं झालं जाऊ ते म्हाताऱ्या नको काढू उकरून हो दे.
मग चला आता नाही लगेच कोयला सुरू करू आणि 8-10 दिवसात लगेच बांगल्याचं काम करून देऊ.
हम्म हम्म. मग एवढं बोलासाठी मध्ये आणलं का?
आईला ज्वारी पाहून यावा कशी काय झाली काय नाही. ते ज्वारी काय आले ती ते आहे काय नाही. कोण आहे रे मधी? अय, अरे कोण आहे तुम्ही? का रे शिरप्या, काय तुला काय वाटत का?
काय
हा, कोणला कोणला पट्टीचं वावर माव आलं होती.
काय नाही, अंतर म्हणतो अंतर.
आणतो आम्ही
हा, बंगल्याचा अंतर मोजीत होती काय? इकडे कुदळी मारायची. हा, अरे अरे वावर माव आलंय.
वावर. तुम्हाला कसं काय बाई वावर तुमचं हे?
आईला तू बे ना अशा बाया लोकांच्या बाया फसून आणतो आणि असे उद्योग करतो.
ते हे काय चालू आहे? हे काय चालू आहे? काय म्हणते वावऱ्याचे, वावऱ्याचे
त्यांना वाट्याने गेले, वाट्याना
कोणाचे काका खरं सांगा.
अगं माझंच आहे ते वावर.
पाहिलं का?
नाही वावरतेच
आणि तू काय म्हणला की माझी राणी होऊन जाईल, मी हे होऊन जाईल, त्याप्रमाणे म्हातारं बरं आहे ना मग मला.
अरे काच काय नाही, वावर नीड बांगला बांधायला निघाली तू, याच्या माग लागून तू बी बनाकली. हा,
मला काय स्वप्न दाखवलं म्हणजे काचेचा बंगला बांधणं असं करू तसं करू.
अरे हा शिरप्या गावामध्ये असाच करतोय. ज्यांना बायको वावर माझ आहे करायला त्याला देईल बटाईनं.
या ना. हा मग हे स्वतःच समजायला का?
हा,
तुला काही लाज वाटली पाहिजे लोकांच्या संसारात पाणी टाकायला.
तुला बावळटात काढलं येडे. वावरावर आहे ना निम्या वाट्याला करून करून लय बायांचे संसार मोडले यानं.
हा हम्म. हा ना, मग त्याच्या चार बायका त्याच्या याच्या पैसे गेला काय ना?
मग अरे तुझ्या नवऱ्याच्या सुद्धा 4 बायका झाल्या. कोणामुळे झाल्या? या शिरप्यामुळंच, या शिरप्यामुळेच झाल्या भानगडी सगळ्या.
तू डबल जर मग दारात जर उभा राहिला ना डबल तुम्हाला दारात, हा तर तुला ना मी ते पाय छाटून टाकेल डबल दार तो भरायला तू तर.
कोण बोल ना
काय तो आपण बोलवतो त्या आईला काय मस्त गावामध्ये उठे रेटे चालू राहते. आईला कवर सहन करायचं तो आलो म्या कवर झाकाडाला करायचा.
तू बी ना उघडं करून. मी काय होतो, मी आतून तुला 10-15 रुपये देऊ टाकले सर.
हा, मग पहिल्यांदा म्हणायचं ना असं.
15 रुपये दिले असते मला, मारा कुदळी. आता कुदळी मागा का घंटे आहे का कुदळी मारायला?
आयला
मागा काय तुला माहिती ना, मी तू यायचं ते नाईट नाईटी बना माणूस आहे.
मामा.
थोडा लेट आला तर मावला का मुराकला असता.
अरे मी खालच्या वावराकडे गेलो, चक्कर मारून आलो तिकडून.
अरे नेमकं सुरुवातच केली.
हे आधी मला सांगत जाय ना मग. मग मा तोंड जर गप केला असं तर मी काल आलो असं इकडे चक्करला.
तू तर जाते मागच्या टायमाला एक मात्र म्हणून काय घालतो ते कळा ना.
काय मला वाटलं तू आपण कमराला खाज आली म्हणून खाज म्हणतो काय नाही.
खाज नाही ना, यावर चालला होता.
असं आहे काय?
त्या मागच्या टायमाला मात्र माझी त्वचाच हाणून घातला.
अरे आधी बोलायचं ना मग, आधी सांगायचं मला या काही गोष्टी काय करायचं असल्या प्लॅन मला सांगत जाय.
हा काय तू तू त्याच ते
आता पुढच्या टायमाला असं न करू, आधी मला कळी जाय. हा हा मा सल्ल्यान करी जाय.
बरं, आता तुझ्या सल्ल्यानं करते. आता गेली का माहिती कुदळी फेल?
जाऊ दे, गेली तर आता मग काय करतो.
बरं झालं बाई ते म्हातारा आलं, नाही तर तुम्ही फसले होते. माझा संसार मोडला होता या शिरप्याने. याला काही लाज वाटली पाहिजे, लोकांच्या संसारात पान टाकते. काही तर म्हणे मी राणी बनवून ठेवतो आणि तेच लोकांच्या 15 रुपयासाठी काम करते. माझं चुकलं, मी या पैशाच्या लालचीने गेली. म्हाताऱ्याने बांधला असं कसा झाला असता असं. त्याला दरवाजा सांगते तरी मी तो आणेल दरवाजा.